पुण्यात मराठी बोलण्यास नकार देणाऱ्या परप्रांतीय दुकानदाराला मनसैनिकांनी दिला चोप, व्हिडिओ व्हायरल. मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याला मनसेनं जोरदार चोप दिलाय. धानोरी उपनगरातील परप्रांतीय व्यावसायिकाने मराठी ग्राहकांशी वाद घालत मराठी भाषा मला कळत नाही, मराठी बोलण्यास नकार दिला. त्याला मनसे स्टाईलनं दणका दिला. त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. समोर आलेल्या माहितीनुसार धानोरीतील एका मेडिकल स्टोअरमध्ये ही घटना घडली आहे. ग्राहक मेडिकल स्टोअरमध्ये गेला असता दुकानातील परप्रांतीय व्यावसायिकाने मराठी ग्राहकांशी वाद घातला. मराठी भाषा मला कळत नाही, महाराष्ट्रात राहतो, मराठीतच बोलणे हा नियम आहे का? मी मराठीत बोलणार नाही, काय करायचं ते करा, असं म्हणत उद्धट वर्तन करणाऱ्याला आज मनसे स्टाईल मराठी दणका दिला. मराठी भाषेचा अवमान घटनेचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात सोशल मीडियावर प्रसिद्ध होताच ही घटना धानोरी प्रभागात घडली आहे असे मनसेचे पदाधिकारी आणि सोशल मीडियाद्वारे कळले. त्यानंतर मनसैनिकांनी जाऊन दुकानात चोप दिला आणि माफी मागण्यास सांगितले. धानोरी उपनगरातील परप्रांतीय व्यावसायिकाने मराठी ग्राहकांशी वाद घालत मराठी भाषा मला कळत नाही, मराठीतच बोलणे हा नियम आहे का? मी मराठीत बोलणारच नाही, काय करायचं ते करा, असं म्हणत हेकेखोरपणे उद्धट वर्तन करणाऱ्याला आज मनसे स्टाईल मराठी दणका दिला. मराठी भाषेचा अवमान घटनेचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला. त्यामुळे ही घटना माझ्या धानोरी प्रभागात घडलेली आहे असे मनसेचे पदाधिकारी आणि सोशल मीडियाद्वारे कळाले. महाराष्ट्र सैनिकांनी तात्काळ याचा समाचार घेणे क्रमप्राप्त होते. त्यामुळे मराठी भाषा आम्ही मनसे सैनिकांनी त्याला मनसे स्टाईलमध्ये शिकवली असं मनसैनिक म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.